आता पंचायत अशी आहे की त्यांनी मला सन्माननीय उद्धव ठाकरे असं बोललेलं आहे ताजी कस आहे की त्याचंही कर्तृत्व आपण सर्वांनी पाहिलेलं आहे म्हणून माझ्या भाषणाची सुरुवात करताना सन्माननीय राज ठाकरे आणि जमलेल्या माझ्या तमाम मराठी हिंदू बांधवांनो भगिनो आणि मातानो अप्रतिम मांडणी राजवी केलेली आहे कारण आजच्या कार्यक्रमाची घोषणा झाल्यानंतर साजिकच आहे सगळ्यांचं लक्ष हे आज भाषणाकडे पण वैयक्तिक मला असं वाटतं की आज आमच्या भाषणांपेक्षा आमचं एकत्र दिसणं हे महत्वाचं आहे सर्वप्रथम मी इकडे समोर सगळेजण बसलेत जानी जानी मराठी भाषेसाठी पक्षभेद विसरून एक मराठी माणसाची वज्रमुठ दाखवली त्या सगळ्यांना धन्यवाद देतोय दीपक पवार पण त्याच्यात आहेत सगळेच आहेत मुंडगेकर साहेब आहेत सुप्रिया तय्य आहेत सगळेच आहेत कोणाकोणाचे न्यायचं महादेवराव बसले महादेवराव आपल्याला सुद्धा बऱ्याच वर्षांनी पाहिजे काय वेळेला काय जंतर बी अनजान होते असं होतं पण एक गोष्ट नक्की की आमच्या दोघांमध्ये जो काही अंतरपाठ होता तो अनाजी पंतरे दूर केला आता अक्षता टाकण्याची काय तुमच्याकडनं अपेक्षा नाहीये एकत्र एकत्र आहेत एकत्र राहण्यासाठी मला कल्पना आहे की अनेक बुवा महाराज हे बिझी आहेत कोण लिंब कापतय कोण टाचण्या मारतय कोण गावी जाऊन अंगारे धुपारे करत असेल रेडे कापत असतील त्या सगळ्यांना सांगतो या सगळ्या भोंदूपणाविरुद्ध माझ्या आजोबाने लढा दिला होता आणि त्यांचे आम्ही वारसदार म्हणून तुमच्या समोर उभे ठाकलेलो आहोत <laughs> हे सगळं आपणच करून ठेवलेलं आहे भाषेवरनं जेव्हा एखादा विषय निघतो तेव्हा तो केवळ वरवरचा धरून चालणार नाही मधल्या काळामध्ये अगदी दोघांनी म्हणजे मी काय राजनय काय आपण सगळ्यांनी या नद्रष्टांचा अनुभव घेतलेला आहे वापरायचं आणि फेकून द्यायचं आता आम्ही दोघं मिळून तुम्हाला फेकून देणार आहोत आजपर्यंत वापर करून घेतला अरे डोक्यावरती जर का शिवसेना प्रमुख नसते तर तुम्हाला ओळखत कोण होतं या महाराष्ट्रामध्ये कोणत्या भाषेत बोलत होतात अगदी राज तू सगळ्यांची शाळा काढली मला एकच एका प्रश्नाचं उत्तर पाहिजे मोदींची शाळा कोणती सगळ्यात उच्च शिक्षित आहेत पण हे जे काय यांची मध्यंतर मी बोललो ना भाजप ही अफवांची फॅक्टरी आहे मधल्या काळात त्यांनी सुरू केलं होतं उद्धव ठाकरेने हिंदुत्व सोडलं हिंदुत्व ही कोणत्याही भाषेची मक्तधने नाही आम्ही अस्सल मराठी बोलणारे तुमच्याही पेक्षा जास्त कडवट कट्ट देशाभिमानी हिंदू आहोत तुम्ही काय आम्हाला हिंदुत्व हिंदु शिकवत आहे अरे ब्याण्णव त्र्याण्णव साली जेव्हा जे काय घडलं देशद्रोही मातले होते तेव्हा मुंबईतल्या अमराठी लोकांना सुद्धा हिंदू म्हणून माझ्या शिवसैनिकांनी शिवसेना प्रमुखांच्या शिवसैनिकांनी मराठी माणसाने वाचवलेलं आहे आणि देवेंद्र फडणवीस आज जे बोलत बातमी आले सगळीकडे मी इकडे बातम्या आणल्यात भाषेच्या नावाखाली गुंडगिरी सहन केली जाणार नाही जर महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस न्याय मागण्यासाठी आंदोलन करत असेल आणि त्याला जर का तुम्ही गुंड म्हणत असाल तर आम्ही गुंड आहोत आहोत आम्ही गुंड